बाजार सावंगी येथील पीएमश्री जिल्हा परिषद प्रशालेत आजपासून दहावीच्या परीक्षेस कॉपी मुक्त आणि भयमुक्त वातावरणात सुरू झाली आहे. शुक्रवारी झालेल्या मराठी विषयाच्या परीक्षेसाठी येथील केंद्रावर दोनशे चाळीस पैकी दोनशे अडतीस विद्यार्थ्यांनी मराठी विषयाची परीक्षा दिली. पीएमश्री जिल्हा परिषद प्रशाला बाजार सावंगी आणि ज्ञानकुंज कला वाणिज्य महाविद्यालय या दोन शाळेच्या विद्यार्थ्यांनी या केंद्रावर परीक्षा दिली. येथे केंद्रप्रमुख म्हणून मुख्याध्यापक हरिभाऊ दहिफळे, सह केंद्रप्रमुख म्हणून व्ही के कारभार आणि व्ही एस पवार, तर बैठे पथकात D J Waghmare, G S Gaikwad यांनी काम पाहिले. सात वर्षापासून येथील पीएमश्री जिल्हा परिषद प्रशालेत कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात परीक्षा होत आहे. सय्यदलाल, MCN news, बाजार सावंगी.
पी एम श्री प्रशाला सावंगी बाजार या ठिकाणी आज एस एस सी बोर्डाची परीक्षा सुरू असून आज दोनशे चाळीस विद्यार्थ्यापैकी दोनशे अडतीस विद्यार्थी परीक्षा देत असून कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणामध्ये परीक्षा सुरू असून शांततेत परीक्षा चालू आहे.